नमस्कार, मी Dr.kirti, Vedankur Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. आपल्या घरामध्ये असे खूप सारे पदार्थ असतात की ज्याचा वापर आपण खूप कमी गोष्टींसाठी करतो, परंतु त्याचा खूप साऱ्या गोष्टींसाठी खूप आजारांवर उपयोग होतो हे आपल्याला माहीतच नसते. जसे की पूर्व आजीबाईचा बटवा होता, ज्यामध्ये विविध गोष्टींचा विविध आजारांवर उपयोग केला जायचा, परंतु ते काळाच्या ओघाने नष्ट होत जात आहे. म्हणूनच मी आता आपल्या नेहमीच्याच वापरातले असे एक पदार्थ ज्याचा विविध आजारांवर उपयोग होतो अशा पदार्थाची माहिती सांगणार आहे. ते म्हणजे आले, म्हणजेच काय अद्रक, ज्याचा चहामध्ये टाकण्यासाठी किंवा मसाले बनवण्यासाठी वापर केला जातो. परंतु याचा अजूनही खूप सारे उपयोग आहेत, ते खूप कमी लोकांना माहीत आहे. ते आता मी एक एक करून सर्व उपयोग सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आले हे मुळातच तिखट आणि उष्ण आहे, त्यामुळे त्याच्या सर्व कफविकारांवर त्याचा खूप चांगला उपयोग होतो. आणि म्हणूनच आले जेवणापूर्वी मीठ लावून आले खाल्ल्यास पोटफुगी किंवा अग्निमांद्य म्हणजेच काय, ज्यांना भूक लागत नाही, भूक मंदावते, अजीर्ण होते, अशांसाठी आले हे मीठ लावून खाल्ल्यास खूप चांगला उपयोग होतो. त्याशिवाय ज्यांच्यामध्ये गुल्म, वायुगोळा किंवा पोटास तडा जाणे किंवा तडीस लागणे, पोट फुगणे असा आजार असतात, त्यांनी आले हे लिंबाच्या रसातून खाल्ल्यास खूप गुणकारी आहे. तसेच वारंवार ढेकर येणे, जर करपट ढेकर येत असेल तर ती अयोग्य आहे आणि त्यामुळे ज्यांना करपट ढेकर सारखे येत असतात त्यांनी आले हे पादेलोण याच्यातून जर सेवन केले तर खूप चांगला उपयोग होतो. तसेच सारखा ज्यांना दम्याचा त्रास आहे तर अशा व्यक्तींनी आल्याचा रस, थोडे तूप आणि चिमटीभर साखर हे एकत्रित सेवन केले असता कफाच्या म्हणजेच काय दमाच्या आजारांवर खूप चांगला उपयोगी होतो. दमा हा मुळातच कफाने होत असल्यामुळे कफाच्या विरुद्ध गुण जे आल्याचा उष्ण गुण असतो, तिखट गुण असतो, ते खूप चांगलं कार्य करतो. त्याच पद्धतीने ज्यांना मळमळ होते, ज्यांना थोडंसं मळमळ, आता मळमळ होण्याचे खूप सारं कारण आहेत. प्रेग्नन्सीमध्ये मळमळ होते, ज्यांना पित्त वाढते अशांनाही मळमळ होते, रात्री जागरण यांच्यामुळे जर मळमळ, या सर्व गोष्टीमुळे मळमळ होत असेल तर आल्याचा रस हा खडीसाखरेसोबत सेवन केल्यास खूप चांगला रिझल्ट येतो. परंतु गर्भवती स्त्रीने आल्याच्या रसाचे सेवन करण्याआधी तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला जरूर घ्यावा.
त्याशिवाय जर कफामुळे डोके जड झाले असेल अशा वेळेस आल्याचा रस जिथे डोकं दुखत आहे अशा ठिकाणी चोळल्यास डोके ताबडतोब दुखण्याचे बंद होते. तसेच ज्यांचे सांधे वारंवार दुखतात तर अशा ठिकाणी आल्याचा रस मिठातून थोडासा तिथे चोळल्यास सांधेदुखी खूप चांगली कमी होते. कारण सांधेदुखी हे मुळातच वातामुळे किंवा कधीकधी कफगौरवता किंवा वाताच्या ह्याच्यामुळे दुखते. अशा वेळेस आल्याचा उष्णगुण तिथे कार्य करतो आणि सांधेदुखी कमी होते. परंतु ज्यांना अंगावर चट्टे उमटणे, पित्ताचा त्रास असा त्रास आहे तर अशा व्यक्तींनी तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला जरूर घ्यावा. त्याशिवाय शरीरात कुठेही वाताने कळ निघत असल्यास किंवा वातामुळे पोटदुखी होत असेल तर अशा वेळेस आले आणि हिंग असं एकत्रित करून ते तिथे चोळल्यास ती कळ निघून जाते. तर असे हे बहुउपयोगी आले किंवा अद्रक याचा खूप चांगला उपयोग होतो आणि त्यामुळेच आल्याला आद्रकम सर्व कंदानाम म्हणजेच काय, सर्व कंदांमध्ये आले हे सर्वश्रेष्ठ असे सांगितलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.